शिवसेना सातारा जिल्हा लोकसभा निवडणूक आढावा बैठक कराडमध्ये पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना सातारा संपर्क प्रमुख शरद कणसे यांनी सातारा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचीच पारंपरिक जागा आहे, ही जागा शिवसेनेची राहणार असा दावा केलाय.
तर कराड येथे कराड दक्षिण, कराड उत्तर विधानसभा तसंच पाटण विधानसभा या तिन्ही विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक ही इथं आयोजित केली होती आणि त्यासाठी सर्व पदाधिकारी इथं उपस्थित होते आणि आढावा बैठक झालेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक संपलेली आहे. नाही, खरं पाहिलं तर गेली पंचवीस वर्षापासूनची आमची युती आहे आणि युतीमध्ये ही जागा शिवसेनेला सोडलेली आहे. यावेळेला सुद्धा येणाऱ्या लोकसभेसाठी ही आमचा अधिकार आहे, त्यामुळे ही जागा शिवसेनेलाच इथे सुटेल. गेली पंचवीस वर्षापासूनची आमची शिवसेना बी जे पी युती ही नैसर्गिक युती आहे आणि या नैसर्गिक युतीमध्ये सातारा लोकसभा विधा लोकसभा ही जागा शिवसेनेसाठी सोडली गेली होती आणि आजही सुद्धा ती जागा शिवसेनेकडेच राहील. परंतु या जागेच्या संदर्भातला या तिन्ही पक्षाचे मुख्य नेते एकत्रित बसून त्याच्यावरती निर्णय घेतील.